Hello,
Good morning sir.
अरे very very good morning my dear Ganesh, कसे आहात तुम्ही?
अरे अहो, काय सांगू तुम्हाला.
अरे काय झालं गणेश? अरे मी इकडं सध्या इकडं आलेलो आहे बाहेर, अं, दुबईला आलेलो आहे. तुमचं कसं चाललेलं आहे सांगा मला.
माझा चेक कधी येणार दिवाळीचा? अजून नाही आला.
अरे तुम्हाला म्हणलं ना, तुम्ही धैर्य सोडू नका, तुमचा चेक लवकरच येणार आहे, तुम्ही काळजी करू नका. काय तुम्हाला मर्सडीज गाडीतनं नाही फिरायचं? मला सांगा, येस का नो?
फिरायचं. Yes sir, yes sir,
काय तुम्हाला वाटत नाही माझ्यासारखं दुबईला सेमिनारसाठी यावं? येस का नो?
yes sir,
काय तुम्हाला वाटत नाही माझ्यासारखं महिन्याला एक दीड लाख पगार व्हायला पाहिजे? येस का नो?
yes sir.
मग मग तुम्ही धैर्य ठेवा, काळजी करू नका, मी सांगतो तसं करा, तुम्हाला चेक लवकरच येईल. अहो मी मी तुम्हाला हे विचारत होतो की मागच्या महिन्यामध्ये जे सेमिनार झालं होतं त्याला ते पाच मुलं आले होते, ते त्यापैकी किती लोक जॉईन झाले का, जॉईन झाले का नाही झाले?
झाले सर.
किती जॉईन झाले मला सांगू शकता का तुम्ही?
त्यातले दो चार जण जॉईनिंग झाले सर.
चार जॉईन झाले का? ठीक आहे ठीक आहे गणेश सर, गणेश दुरकुंडे, तुम्ही काळजी करू नका. आता माझी स- सरांबरोबर लवकरच मीटिंग आहे, तर मग ठेवू का मग? आता अर्जंटमध्ये मला मीटिंग आहे, मीटिंग झाली की तुम्हाला करतो, ठेवू का?
हा सर.
ओके ओके सर, ठीक आहे, धन्यवाद, thank you.